नॉर्मल तुम्ही जर ऑब्झर्व केलं असेल तर दोन पिरियड्सच्या मध्ये आपल्याला थोडा थोडा VaginalDischarge होत असतो. हा टिपिकली स्टिकी आणि ट्रान्सपरंट असा असतो, म्हणजे चिकट आणि पारदर्शक अशा पद्धतीचा तो असतो. तसा जर असेल, त्याला कुठलाही वेगळा वास येत नसेल, तर तो कम्प्लिटली हेल्दी नॉर्मल डिस्चार्ज असा आपण समजायचा. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन जर झालं, कधी कधी फंगल इन्फेक्शन होऊ शकतं किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊ शकतं किंवा मिक्स्ड इन्फेक्शन सुद्धा होऊ शकतं. त्या केसमध्ये हा डिस्चार्ज बदलत जातो. थोडासा पिवळट किंवा हिरवट असा जर असेल तर तो इन्फेक्टेड डिस्चार्ज असा समजायचा. थिक व्हाईट म्हणजे अगदी दह्यासारखा, आपल्याला दह्यासारखा घट्ट असा जर डिस्चार्ज असेल तर तो कॉमनली फंगल इन्फेक्शन असू शकतो.